मित्र हो, आपल्या अवतीभोवती अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या परीक्षांना बसत असतात. त्यातल्या काही परीक्षांमध्ये वशिलेबाजी पण होते आणि वशिलेबाजी करून काही विद्यार्थी पास झालेले असतात. हे जे असे वशिल्याने पास झालेले विद्यार्थी असतात ना, त्या विद्यार्थ्यांनाही माहीत असतं की आपण वशिल्याने पास झालोय आणि त्यांच्या पालकांनाही माहीत असतं की आपण कुठेतरी टेबला खालून व्यवहार करून म्हणा किंवा उद्योग करून आपल्या पाल्याला किंवा आपल्या विद्यार्थ्याला आपण पास करून घेतलेलं आहे. आणि मग ते जे शल्य आहे किंवा ते जे आतलं वाटणं आहे किंवा ती जी खंत आहे की आपण वशिल्याने पास झालोय, ती त्या विद्यार्थ्याला जोपर्यंत त्याची सत्सद विवेक बुद्धी कायम असते तोपर्यंत ती भेडसावत असते आणि सतावत असते. अशीच काहीशी अवस्था राज्यातल्या भारतीय जनता पक्षाची झाली आहे का? भारतीय जनता पक्ष हा या विधानसभेच्या निवडणुकीत खरंच वशिल्याने पास झालाय का? आणि त्यामुळेच अशा वशिल्याने पास झालेल्या यशाचा वाटा हा नेमका कोणाच्या हातात जाणार आहे? किंवा सत्तेचा लाडू हा हुकमी समजल्या जाणाऱ्या फडणवीसांच्या हाती जाणार की आणखी कोणाच्या हाती जाणार? आणि मग जर तो फडणवीसांच्या हाती द्यायचा आहे तर त्याला वेळ का लागतोय? भाजपमध्ये जेव्हा जेव्हा सत्तेचा लाडू विलंबाने वाटप करण्यात आलेला आहे तेव्हा तो भलत्याच हातात पडलेला आहे. काय आहे हे सगळं मी संक्षिप्त स्वरूपात आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गेले काही दिवस राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री हे आपल्या साताऱ्यातल्या दरेगावी होते. ते रविवारी परतलेले आहेत ठाण्यातल्या त्यांच्या निवासस्थानावर. आज त्यांच्या सगळ्या बैठका त्यांनी रद्द केल्याचं वृत्त आहे आणि त्यांनी या बैठका रद्द केल्यानंतर पुरंदर हवेलीचे आमदार विजय शिवतारे हे त्यांना भेटायला त्यांच्या ठाण्यातल्या लुईसवाडीतल्या शुभदीप या बंगल्यावर पोहोचले होते. पण पोलिसांनी त्यांना काही काळजीवाहू मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ दिलं नाही. त्यावेळेला त्यांचा पारा चढला आणि त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या समोर काही पर्यायच नव्हता, कारण पोलीस अधिकाऱ्यांना तसे आदेश होते की कुणालाही आत सोडायचं नाही. आता हे असं सगळं अचानक का घडलंय की एकनाथ शिंदे यांनी कोणाचीच भेट घेणं टाळायला सुरुवात केली. आणि ही खरं तर ठाकरेंच्या मुशीत तयार झालेल्या नेत्यांची पद्धत आहे. म्हणजे स्वतः ठाकरेही, म्हणजे मग सिनियर ठाकरे, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील किंवा ठाकरेंच्या मुशीत तयार झालेला कुठलाही नेता हा त्याच्या इच्छेविरुद्ध जेव्हा एखादी गोष्ट होते त्यावेळेला तो आपल्या समर्थकांना भेटत नाही, शिवसैनिकांना भेटत नाही किंवा आपल्यापर्यंत एखादा व्यक्ती किंवा घटक पोचून आपलं मत आणि मन परिवर्तन करेल अशा कुणालाही भेटत नाही. आता तुम्हाला आठवलं का, हे जे विजय शिवतारे आहेत ना, हे काही जाहीर सभांमधून पुरंदर तालुक्यामध्ये असं म्हणत होते की शिंदेंना उठाव करायला मीच भाग पाडलं, मीच त्यांची चाळीस मिनिटं शिकवणी घेतली आणि त्यांना समजावलं की त्यांनी हा उठाव करण्याची कशी गरज आहे. या सगळ्या क्लिप तुम्हाला हवं तर तुम्ही यूट्यूबवर जाऊन तपासून बघू शकता. त्याच विजय शिवतारेंना आज शिंदेंनी दाखवून दिलेलं आहे की पक्षाचा नेता हा नेता असतो. आता अशीच गोष्ट भाजपमध्ये पण होते हा मित्र हो, की ती काय फक्त शिव शिवसेनेच्या शिंदे गटातच होते अशातलाही भाग नाहीये. आता भाजपमध्ये गुरुवारी जे काही घडलं किंवा बुधवारी जे काही दिल्लीत घडलं या सगळ्याचा जर आपण विचार केला तर देवेंद्र फडणवीस यांचं नाव चर्चेत आहे असं सांगितलं जात आहे. पण मला आपल्याला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे. दोन हजार चौदा साली सगळे पक्ष वेगळे वेगळे लढले होते, आपल्याला आठवत असेल, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस. आणि त्यावेळेला भाजपला एकशे तेवीस जागा मिळाल्या होत्या आणि शिवसेनेला त्रेसष्ट जागा मिळाल्या होत्या. एकशे पंचेचाळीस साठी जवळपास बावीस जागांची कमतरता ही भाजपला वाटत होती. पण भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री म्हणून नाव घोषित करून टाकलं आणि त्यानंतर शरद पवारांनी बाहेरून पाठिंबा दिला, अदृश्य हाताने ते सरकार चाललं. मग त्यानंतर जे जे घडलं ते आपल्याला सगळं माहिती आहे. शिवसेना विरोधी पक्षात बसली होती, पंचवीसावे विरोधी पक्षनेते म्हणून एकनाथ शिंदे यांची नेमणूक झाली आणि अल्पावधीतच शिवसेना ही सत्तेमध्ये सहभागी झाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं होतं. मग त्यावेळेला जी काही नावं होती तीही आपल्याला माहिती आहेत. एकनाथराव खडसेंचं नाव होतं, मुनगंटीवारांचं नाव होतं, विनोद तावडेंचं नाव होतं. पण या सगळ्यांना ओव्हरटेक करत देवेंद्र फडणवीस कधी राज्याचे मुख्यमंत्री झाले हे त्यांच्या अवतीभोवतीच्या लोकांनाही कळलं नाही. आणि त्यानंतर त्यांनी सलग पाच वर्ष राज्याचा कारभार इतका व्यवस्थित चालवला की तितका तो त्या आधीच्या कोणत्याच मुख्यमंत्र्यांना, वसंतराव नाईकांचा अपवाद वगळला तर, करता आलेला नव्हता. आणि मग त्यावेळेला ज्या लोकांनी देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख एकेरी करायला सुरुवात केलं किंवा कॅबिनेटच्या बैठकांमध्ये आपली ज्येष्ठता दाखवायला सुरुवात केली, त्या सगळ्यांचा कार्यक्रम हा देवेंद्र फडणवीसांनी लावून टाकला. हा आपल्याला इतिहास माहिती आहे. इतकंच कशाला, पण या बाबतीमध्ये ज्यावेळेला योगी आदित्यनाथ यांना उत्तर प्रदेशचं मुख्यमंत्री केलं गेलं त्यावेळेलाही मनोज सिन्हांच्या नावाची चर्चा होती.
त्यालाही बराच वेळ लागला होता घोषित करायला आणि मग अचानक योगी आदित्यनाथ यांचं नाव समोर आलं आणि त्यांनी पूर्ण उत्तर प्रदेशचा चेहरामोहराच बदलून टाकला. याच्यानंतरचं उदाहरण आपल्याला घेता येईल ते म्हणजे हरियाणाचं. आता हरियाणाच्या बाबतीत घडलेलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. दोन हजार एकोणीसला स्पष्ट बहुमत नसतानाही मनोहर खट्टर जे स्वतः जाट नाही आहेत त्यांच्या नावाची घोषणा करून टाकली आणि त्यानंतरचा इतिहास आपल्याला माहिती आहे. दोन हजार चोवीसला जर आपण विचारलं तर दोन हजार चोवीसला स्पष्ट बहुमत मिळाल्याबरोबर त्यांनी सैनींचं नाव जे आहे ते जाहीर करून टाकलं. एकूणच काय की भाजपमध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे की जेव्हा जेव्हा न्याय म्हणजे नाव घोषित करायला किंवा तो नेता निवडायला दिरंगाई झालेली आहे तेव्हा तेव्हा आश्चर्यकारक नाव समोर आलेलं आहे. आता भाजपने या निवडणुकीमध्ये एकशे बत्तीस जागा जिंकल्या, अधिक पाच म्हणजे एकशे सदतीस झाले आहेत. पण इतकं मोठं बहुमत असताना पण कुठेच आपल्याला भाजपमध्ये जल्लोष दिसत नाहीये, आनंद दिसत नाहीये. तेच ते विशिष्ट ठराविक चेहरे कॅमेरासमोर खोटं खोटं बोलतायत, खोटं कौतुक करतायत. म्हणजे बघा, तुमच्या अवतीभोवती किंवा तुमच्या माहितीत असे अनेक विद्यार्थी असतील की ज्यांना वशिला लावून पास केलं गेलेलं आहे. मग तो शाळेच्या ट्रस्टींकडे असेल, मुख्याध्यापकांकडे असेल किंवा त्या विद्यार्थ्याच्या वर्गशिक्षकांकडे असेल, कुठेही का असेना हात ओले करून किंवा वशिला लावून किंवा आपलं वजन वापरून पालकांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांना पास करून पुढच्या वर्गात ढकललेलं आहे त्या विद्यार्थ्यालाही माहीत असतं की मी अभ्यास केलेला नाहीये आणि तरीही कुणाच्या तरी कृपेनं मी पास झालेलो आहे. तर ती जी अपराधीपणाची भावना असते ती त्या विद्यार्थ्याला खूप बराच काळ सतावत असते. आता सध्या जर एकूण भाजपची आपण परिस्थिती पाहिली तर वशिला लावून पास झालेल्या त्या विद्यार्थ्यासारखी भाजपची अवस्था झाली आहे का, असा प्रश्न पडावा इतकं भाजपमध्ये अनरेस्ट आहे. सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस बसलेले असतात, त्यांना जे लोक भेटायला जातात, दूरचित्रवाणी वाहिन्यांचे जे काही प्रतिनिधी आहेत ते ती नावं चालवतात, त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की हाच जणू काही मंत्रिमंडळामध्ये येणार आहे. पण या मंत्रिमंडळाचा चेहरा मोहरा हा पूर्णपणे खूपच नवा असणार आहे. आणि त्याहीपेक्षा आता चंद्रशेखर बावनकुळे हे ओबीसींचं नाव आहे. विदर्भाचा जर आपण विचार केला तर चंद्रशेखर बावनकुळे हे ज्या कुणबी समाजातून येतात त्या समाजामध्ये त्यांचं वजन आहे. पण चंद्रशेखर बावनकुळे हे काहीसे लिबलिबीत प्रवृत्तीचे आणि प्रकृतीचे राजकीय नेते आहेत. जरी ते ओबीसी असले, समाजात त्यांना मान असला तरी एक चांगला प्रशासक असं त्यांचं वर्णन आपल्याला करता येणार नाही. आणि त्यामुळे भाजपला जो राज्यातला मुख्यमंत्री आहे तो असाच हवाय का, देवेंद्र फडणवीसांसारखा स्वतःचे निर्णय घेणारा, कार्यकुशल असलेला, अनुभव गाठीशी असलेला, खमका, मराठी, इंग्रजी, हिंदी भाषांवर प्रभुत्व असलेला आणि स्वयंप्रकाशित नेता हा खरंच भाजपच्या पक्षश्रेष्ठींना जर राज्यात नेमायचा असता तर त्याला इतका उशीर का होतोय हा प्रश्न सर्वसामान्यांना पडायला लागलाय. याचं कारण असं आहे की विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल हे तेवीस तारखेला लागले. आज ज्या वेळेला आपण हा व्हिडिओ पाहताय त्यावेळेला दोन डिसेंबर उजाडलेला आहे, म्हणजे जवळपास दहा दिवसांचा वेळ हा या सगळ्या दहापेक्षा जास्त दिवसांचा वेळ उलटलेला आहे आणि अजूनही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित होत नाहीये. आम्ही सगळी माध्यमांमधली मंडळी किंवा प्रसार माध्यमांमध्ये काम करणारे पत्रकार हे तीर मारण्याचं काम करतोय आणि तीर ज्याच्यावर लागेल तो आपलं लक्ष आहे असं समजण्याचे उद्योग सध्या सगळीकडे सुरू आहेत. आता मी जसं म्हटलं होतं की मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची चर्चा आहे, पण त्याचबरोबर ओबीसी चेहरा हा सुद्धा पर्याय भाजप पक्षश्रेष्ठी नाकारतील असं म्हणण्याचं काही कारण नाहीये. आता जर मराठा नेता किंवा ओबीसी नेता करायचा आहे तर मग त्याचं नाव जाहीर करण्यासाठी बघा, दुसरी आणखी एक, जसं शिंदेंनी आपल्या सगळ्या बैठका रद्द केल्या आहेत तसे काल भाजपच्या काही आमदारांना निरोप देण्यात आले होते की मुंबईत पोचा. आमदार मुंबईत पोचले, त्यातल्या काहींनी विचारलं की करायचंय काय, तर त्यांना सांगितलं की तुम्ही मुंबईत थांबून राहा, काय करायचंय हे तुम्हाला पक्ष नंतर कळवेल. ज्या व्यक्तीकडून हे निरोप दिले जाणार होते त्या व्यक्तीलाही माहित नाहीये की त्या आमदारांनी इथे आल्यावर करायचंय काय. मग इतका अस्वस्थ, इतका अशांत, इतका अनरेस्ट भाजप का आहे? खरंच भाजप ईव्हीएमचा घोटाळा करून वशिले लावलेला विद्यार्थ्यासारखा पास झालाय का? बरं, जर असं असेल तर मग विरोधक इतके कोमात का गेलेत? विरोधकांना भाजपवर तुटून पडणं का जमत नाहीये? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्रासारखा इतकं मोठं राज्य जेव्हा इतक्या प्रचंड बहुमताने जिंकल्यानंतरही मोदी आणि शहा यांच्या भाजपला या सगळ्या पावलांचा खूप बारकाईनं विचार करावा लागतोय, त्यावेळेला त्या प्रतीक्षेच्या पोटात कोणत्या तरी आश्चर्यकारक नेत्याचं नाव दडलंय का? देवेंद्र फडणवीस यांच्याकडून कुठलाही असा स्पष्ट संकेत किंवा संदेश दिला जात नाहीये. बघा, जेव्हापासून भाजप जिंकलाय, तेवीस जागा तेवीस तारखेला हा जो भाजपचा इतका मोठा विजय मिळालेला आहे, त्यानंतर कुठेही भाजपची विजयी सभा झाली आहे किंवा निवडून आलेल्या लोकांची बैठक झाली आहे असं कुठेही घडलेलं नाहीये. मग हे सगळं अस्वस्थ अशांत वातावरण का आहे?
तर भाजप वशिला लावून पास झालाय का या प्रश्नाकडे येऊन थांबतं. आणि मग जर वशिला लावून भाजप पास झालेला असेल तर भाजपच्या पक्षश्रेष्ठींना कुठला तरी लिबलिबीत नेता राज्याच्या प्रमुखपदी हवाय का, की जो बस म्हटल्यावर बसेल, उठ म्हटल्यावर उठेल? की जर समजा देवेंद्र फडणवीसांना आता दुसऱ्यांदा संधी मिळाली तर ते खऱ्याखुऱ्या अर्थाने देशाच्या राजकारणातले हेवीवेट होतील याची भीती कोणाला तरी वाटते का? त्यामुळेही ही सगळी प्रतीक्षेची किंवा दिरंगाईची सगळी शाळा सुरू आहे. पण या काही जरी असलं तरी याच्यामुळे नेते किंवा निवडून आलेले आमदार हे तर काहीसे अस्वस्थ झालेलेच आहेत. कारण मतदारसंघात असेल किंवा कार्यकर्त्यांना असेल, सांगायचं तर सांगायचं काय, पण त्याचबरोबर महाराष्ट्रासारखं राज्य हे इतक्या मोठ्या मताधिक्यानंतर किंवा इतक्या मोठ्या विजयानंतर आपला मुख्यमंत्री मिळवू शकलेलं नाहीये, ही सुद्धा एक वेगळी शोकांतिका आहे. ती भाजपमुळे झाली आहे की शिंदेमुळे झाली आहे याचं उत्तर ज्याने त्याने शोधायचं. बरं, भाजपला शिंदेंना झटकायचंय तर ते झटकताही येत नाहीये आणि ते स्वीकारताही येत नाहीये, कारण शिंदे जे काही मागतायत ते कदाचित भाजपच्या मोजमापाच्या पट्टीत न बसणारं मागतायत का, हा प्रश्न सुद्धा आता भाजपला वेगळ्या पद्धतीत तपासून बघावा लागेल. पण भाजपने आपला वशिल्याचा विद्यार्थी ही जी काही एक कन्सेप्ट आहे किंवा एक संकल्पना आहे त्यातून बाहेर पडून आपला नेता निवडीसाठी आता पावलं टाकण्याची गरज आहे. जे काही सांगितलं जात आहे भाजपच्या काही नेत्यांकडून, काही प्रवक्त्यांकडून किंवा दिल्लीतल्या काही मंडळींकडून, ते मंगळवारी भाजपचे जे काही निरीक्षक आहेत केंद्रातले ते मुंबईत येणार आहेत आणि त्यानंतर तरी ही बैठक होणार आहे का याचं उत्तर सध्या तरी कोणाकडे नाहीये. आणि ते सध्या कोणाकडेच उत्तर नसलेल्या या पक्षाचा मुख्यमंत्री कोण असणार, तो एखादा देवेंद्र फडणवीसांसारखा स्वयंप्रकाशित असणार आहे की आणखी कोणता तरी ओबीसीमधला किंवा मराठा समाजातला लिबलिबीत नेता असणार आहे, हे बघणं अधिक औत्सुक्याचं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, जेव्हा जेव्हा भाजपने आपला राज्यातला नेता निवडीसाठी किंवा मुख्यमंत्री निवडीसाठी वेळ काढलेला आहे, दिरंगाई केलेली आहे, तेव्हा तेव्हा त्या त्या राज्यात भाजपने आश्चर्याचे धक्के दिलेले आहेत. महाराष्ट्राने भाजपच्या पक्षश्रेष्ठींच्या आश्चर्याच्या धक्क्याला सामोरं जायला हवंय का? देवेंद्र फडणवीस यांना अगदी मोकळ्या हाताने पक्षश्रेष्ठींनी नेता म्हणून मोकळीक दिलेली नाहीये का?
जर एखादा लिबलिबीत नेता राज्याचा मुख्यमंत्री होणार असेल तर तो कोण असेल असं आपल्याला वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये त्या नेत्याचं नाव आम्हाला जरूर कळवा. आपण त्या नेत्याचं नाव कळवल्यानंतर त्यावरचा पुढचा व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी, घडामोडी आणि बातम्या एका वेगळ्या फॉर्ममध्ये आणि थेट अचूक बिंदास अंदाजामध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सतत टाईम महाराष्ट्राशी संलग्न राहा, संपर्कात राहा. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.